काय?
हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत भीमथडी जत्रा बघायला आणि ही भीमथडी जत्रा आहे शिवाजीनगरमधले जे कृषी मैदान आहे, तर तिथं ही भरत असते, दरवर्षी असते ही. तर मी आज तेच बघायला आलेले आहे आणि इथं तुम्ही बघू शकताय की किती सारी गर्दी आहे. तर आज आहे संडे, त्यामुळेच इतकी सारी खूप गर्दी आहे. आता आतमध्ये तर बघूया किती गर्दी असणार आहे. तर हे बघा, हे आहे तिकीट घर. तर तिकिटासाठी सुद्धा खूप सारी लाईन लागली आणि बाहेर सुद्धा भरपूर सारी गर्दी आहे. तर मी इथं आता जवळजवळ 7-8 वर्षानंतर येते. ह्या आधी एकदा आले होते, त्याच्यानंतर आज येते पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा. तर आता तिकीट तर घेऊन झालं आहे आमचं. तिकीट आहे इथं प्रत्येकाला 60 रुपये. आणि हे सारं बघताय तुम्ही, तर हे आहे एंट्री गेट. तर ह्या एंट्री गेटच्या समोर आहेत दोन बैल आणि मला खरं तर त्यांच्यासोबत फोटो काढायचा होता, पण फोटो काढणंसुद्धा शक्य झालं नाही, कारण की इतकी गर्दी होती, तुफान, काही विचारूच नका, खूप सारी गर्दी होती. तर चला आता आतला व्ह्यू बघूया. खूप छान अशी यात्रा भरलेली आहे इथं.
ग ग ग ग ग. पाणी कसलं पडतंय राव इथं. ह्यांनी काय केलंय हे? ए, इकडे. कोंबड्याचा तुरा पण काळा आहे. एवढा काळा कुठं बघितला कोंबडा? हा. ही काय? नारी सुवर्ण मेंढी, बोरशेळी. खरोखरच झाड दिसतंय हे.
व्हिडिओ मध्ये सगळं. बोल.
ते घे ना, ते बैल घे, काय ते?
नंदी बैल.
तू बाकीचंच पाहतो, तू बघते आजूबाजूला.
कॉफीच, हा कॉफी आहे पहिलं काउंटर.
कॅफे पिंटर मध्ये पण लावलं इथं.
कुणी पण लावलंय. ग ग ग.
आता
Mostly seen in the southern state of Karnataka, particularly in the cities of Mysore and Bangalore.
त्याची भरड टाकली का त्याच्यामध्ये? ज्वारी बाजरीची भरड टाकली का त्याच्यामध्ये, आईस्क्रीम मध्ये?
नाचणी, नाचणी यांचे पीठ आहे त्यामध्ये.
ओके.
ते जातात त्याच्या हातात.
कणसाचा फ्लेवर आहे आणि काय ज्वारी बाजरी सगळं धान्याचं पीठ. बघायचं तुम्हाला कसं लागतंय.
तो गोड आहे, तो गोड आहे. हा, हे घ्या. तो गोड आहे.
लाडू चिवडा.
ही रागीच आहे का हे?
यूज केलेलं आहे.
ते काय म्हणतात, नाचणी, नाचणीचं असं झाड असतं का हे? हातच बघते मी.
ट्राय करा मॅम लाडू.
कसला लाडू?
मल्टीमिलेट लाडू, मिलेट पासून बनलेला लाडू.
ज्वारी बाजरी.
ट्राय करा मॅम लाडू.
हे काय काय की आता
चल, तेच तेच आहे.
झाड आहे का इथं? बिया बिया.
200ला नाही हा होतंय की 250 काय?
व्यवस्थित सांगितलं.
तर बघा, इथं प्रत्येक प्रकारचे स्टॉल आहेत आणि सगळे काही महिला बचत गटाचेच खूप सारे स्टॉल आहेत. तर इथं लाकडाच्या वस्तू आहेत, कपडे आहेत, अजून साड्या आहेत, डेकोरेशनच्या वस्तू आहेत, देखावे आहेत आणि ह्या पर्स आहेत जे बनवलेल्या महिला बचत गटाने, तर ते सुद्धा त्यांनी विकायला ठेवलेले आहेत इथं. आणि खूप सारे असे आहेत प्रकार, खूप सारे आहेत. आणि इथं आहे बघा ही पेंटिंग. तर ही एक पेंटिंग 3,500 ते 4,000 रुपयाला त्यांनी रेट लिहिले होते तिथं. तर ते बघून तर मी आश्चर्यचकितच झाले की इतकं पण महाग पेंटिंग असू शकतं. आणि चपला वगैरे सुद्धा आहेत तर खूप साऱ्या. एका ठिकाणी तर सुतळी चप्पलसुद्धा दिसली मला, जी की मी आज पहिल्यांदाच बघितली. आणि हे काय लॅम्प आहेत, मातीची भांडी आहेत, खूप सारं आहे इथं बघण्यासारखं. पर्स वगैरे पण आहेत, पण खूप सारे कॉस्टली आहेत. आता इथं जी ज्वेलरी दिसते तुम्हाला, तर हे सुद्धा मी विचारलं. आणि इथं जी साईडला बॅग दिसते लावलेली, तर त्या बॅगची पण मी सहज विचारावं म्हटलं म्हणून प्राईज विचारली, तर 5,000 रुपये सांगितली. ज्यूटची बॅग होती ती. तर इतकी महाग बॅग आपण घेणार आहोत का, असं मी विचार केला आणि पुढं गेले. तर चला, आता जे काही आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंफार मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की खूप सारी गर्दी होती आणि खूप सारे स्टॉल होते. एवढं काही ह्या व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही. थोडे थोडे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घेतलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. आणि बघा तर इथं स्किनचे प्रोडक्टसुद्धा आहेत. आणि थोडं पुढं गेल्यावरती आम्हाला ना हे काही दिसलं बॅनर, तर इथं होतं लक्की ड्रॉचं असं हे होतं की तिथं चिठ्ठ्या टाकायच्या आपल्या नावाच्या. आणि लकी ड्रॉमध्ये बघूया आता नंबर लागतोय का. आमचा तर कधी असं लकी ड्रॉ आम्हाला लागलेलं नाही आहे, पण म्हटलं की चला एकदा टाकून तर बघूया म्हणून चौघांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकल्यात. आता बघूया पुढं काय होतंय ते माहिती नाही आहे. कधी लकी ड्रॉ लागेल तर तेव्हा मी सांगेलच तुम्हाला.
अरे बाबा, हे बाबा.
ही आपली जबाबदारी आहे. खूप यंत्रणा तत्पर आहे. स्पेशल पोलीस यांनी आपल्या सर्व आपल्या व्हॉलेंटियर्सना तशा सूचना.
काय केलं?
तुला तुला बुरगुंडा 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 होई लागा ये पप्या तुला, ये पिंट्या तुला, बुरगुंडा होईल.
सावध राहा.
माझी तू का देऊन दिली?
आज संपूर्ण परिसर आहे कॅमेरे
माझे वाले रिअल वाले होते ते खेळायला.
हा ना, आता काय करू, झाली चूक माझी.
रूम.